तर बघा, शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक काय आलेलं आहे, याच्यात काय म्हटलं आहे, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार शिक्षक पदभरतीची कारवाई करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील 21,678 आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारातील पदभरतीची कारवाई करण्यात आली. आता दुसऱ्या टप्प्याअंतर्गत मुलाखतीसह पदभरतीची कारवाई करण्यासाठी व्यवस्थापनांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी उपलब्ध करून देण्यात येत आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2010मध्ये एकूण 30 गुणांची तरतूद करण्यात आलेली आहे. पात्र उमेदवारांची शिक्षक पदावर निवड करण्यासाठी शैक्षणिक संस्था स्तरावर विविध प्रकारची कार्यपद्धती अवलंबण्यात येत होती. अशा परिस्थितीत विविध प्रकारची कार्यपद्धती, पण अशा परिस्थितीत शिक्षक भरतीमध्ये एक वाक्यता साधण्याच्या दृष्टीने व उमेदवारांचे योग्यरित्या मूल्यमापन होण्यासाठी मानक कार्यपद्धतीचा SOP, standard operating procedure अवलंब करणे आवश्यक आहे. याशिवाय सन 2019च्या शिक्षक पदभरतीच्या वेळी विविध शैक्षणिक संस्थांची गरज लक्षात घेता मानक कार्यपद्धती सर्वोच्च दृष्टीने आवश्यक होती. यासाठी शासनपत्र दिनांक 6 ऑगस्ट 2024 अन्वये मानक कार्यपद्धती निश्चित केली आहे. मुलाखतीसह शिक्षक पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते 12वी अध्यापक विद्यालय या गटातील शिक्षण सेवकांच्या शिक्षकांच्या 8556 रिक्त पदाच्या पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. सो <clears throat> 1861 व्यवस्थापनातील 8556 रिक्त पदापैकी 8264 पदासाठी 12,966 उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील उपलब्धतेच्या अधीन राहून जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रमासाठी एकूण 71,802 प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आली आहे. नियुक्ती अधिकारी म्हणून ज्या व्यवस्थापनाने पवित्र पोर्टल जाहिराती प्रसिद्ध केली होती, परंतु विविध प्रशासकीय कारणास्तव 81 व्यवस्थापनाचे एकूण 177 पदे जाहिरातीतून रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे सदर पदासाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस होणार नाही. अशा व्यवस्थापनातील कमी होत असलेल्या रिक्त पदांची माहिती पोर्टलवर प्रसिद्धी करण्यात येत आहे. सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयातील विविध याचिकावरील निर्णयाच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी संबंधित शैक्षणिक संस्थेकडे संपर्क साधावा. जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांना निवड प्रक्रियेबाबत सविस्तर सूचना देण्यात येत आहे. जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांनी निवड प्रक्रिया पार पाडण्याच्या दृष्टीने पोर्टलवर देण्यात आलेल्या सर्व सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं. निवड प्रक्रियेदरम्यान शैक्षणिक संस्थांनी काही अडचणी असल्यास त्यांनी जाहिरात मान्य केलेल्या संबंधित शिक्षणाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. निवड प्रक्रियेदरम्यान उमेदवारांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक यांच्याकडे अर्ज करता येईल. उमेदवारांनी तक्रारीबाबत अर्ज करताना योग्य तो पुरावा कागदपत्रासोबत जोडावं. शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून निराकरण झाल्यास उमेदवारांनी संबंधित विभागाच्या विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे आवश्यक त्या पुराव्यासह व शिक्षणाधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रारीसह अपील अर्ज दाखल करता येईल. मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी निवड प्रक्रियेत गैरमार्गाचा अवलंब करू नये. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीसह प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीनं पूर्ण केली आहे. तर देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास अशा उमेदवारांना तक्रार निवारण दुरुस्ती समिती आपल्याला pavitra2022gri@gmail.com या मेलवर सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. या मेल पत्त्यावर कुणीही ग्रुप ईमेल पाठवू नये. उमेदवाराव्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या ईमेलवर पाठवल्यास असे ईमेल दुर्लक्षित करण्यात येतील. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्याशी मोबाईलवर अथवा इतर कोणत्याही माध्यमातून व्यक्तिगत संपर्क साधू नये. विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गांनी प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे तसेच शिक्षक भरती अपडेट या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन व निवडीसाठी शुभेच्छा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. सर, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.